मित्रांनो, एक क्षण कल्पना करा, शीख धर्माचा शेवटचा गुरु, ज्याने चार मुलांचे बलिदान दिले, ज्याने मुघल सत्तेला थेट आव्हान दिले, तो गुरु आपले शेवटचे श्वास महाराष्ट्राच्या भूमीत घेतो. हा केवळ इतिहास नाही, हा आहे शौर्य, त्याग आणि आत्मिक शक्तीचा संगम. सत्तावीस डिसेंबर म्हणजे शौर्य आणि त्यागाचे प्रतीक असलेल्या शिखांचे दहावे गुरु Guru Gobind Singh Ji यांची जयंती. पण तुम्हाला माहिती आहे का, पंजाबमधील हा महान योद्धा महाराष्ट्राशी रक्ताने आणि आत्म्याने जोडलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, गुरुजी महाराष्ट्रात का आले, नांदेडमध्ये नेमकं काय घडलं आणि शीख धर्मातील सर्वात मोठी घोषणा महाराष्ट्राच्या मातीतच का झाली. नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात SV Marathi. चला तर मित्रांनो, सुरू करूया. Guru Gobind Singh Ji यांचं आयुष्य म्हणजे अन्यायाविरुद्ध अखंड युद्ध. आनंदपूर साहिब, चार साहिबजाद्यांचं बलिदान, मुघलांची क्रूरता या सगळ्यानंतर गुरुजी दक्षिणेकडे निघाले. का? कारण औरंगजेब त्या काळात दख्खनमध्ये मराठ्यांशी युद्धात अडकलेला होता. गुरुजींनी जफरनामाद्वारे औरंगजेबाला त्याच्या पापाची जाणीव करून दिली. भेट ठरली, पण भेट होण्याआधीच औरंगजेबाचा अहमदनगर येथे मृत्यू झाला. यानंतर धर्मरक्षणासाठी गुरुजी बहादूर शहाला मदत करत सतराशे आठ साली नांदेडमध्ये पोहोचले. मित्रांनो, नांदेड हे केवळ एक शहर नाही, तिथे आहे पवित्र ऊर्जा. गुरुजींनी नांदेडला नाव दिलं अबचल नगर, म्हणजे कधीही नष्ट न होणारे शहर. गोदावरीचा तीर, शांत वातावरण आणि महाराष्ट्राच्या मातीचं प्रेम या सगळ्यांमुळे गुरुजींनी आपले शेवटचे दिवस याच भूमीत घालवण्याचा निर्णय घेतला. मित्र हो, इथेच घडतो इतिहासाचा मोठा वळणबिंदू. गोदावरीच्या काठी माधवदास नावाचा एक वैरागी राहत होता. सिद्धिप्राप्त, अहंकाराने भरलेला, पण गुरुजींच्या तेजापुढे तो नतमस्तक झाला. गुरुजींनी विचारलं, तू कोण आहेस? तो म्हणाला, मी तुमचा बंदा आहे. आणि इथूनच जन्म झाला बंदा सिंह बहादूर यांचा. एका साधूचं महापराक्रमी योद्ध्यात रूपांतर महाराष्ट्राच्या मातीतच झालं. ऑक्टोबर सतराशे आठ गुरुजींना जाणवलं, आपली इहलोकाची यात्रा संपत आली आहे. सात ऑक्टोबर सतराशे आठ रोजी नांदेडमध्ये एक ऐतिहासिक घोषणा झाली. यापुढे कोणताही देहधारी गुरु नाही, गुरु ग्रंथ साहिब हेच शिखांचे शाश्वत गुरु. गुरुजी म्हणाले, आज्ञा भई अकाल की तभी चलायो पंथ, सब सिखन को हुकुम है Guru Maneyo Granth. ही घोषणा झाली तख्त सचखंड श्री हुजूर साहिब नांदेड येथे. मित्रांनो, Guru Gobind Singh Ji आणि महाराष्ट्र यांचं नातं केवळ इतिहास नाही, ते आहे धैर्य, समता आणि धर्मरक्षणाचं नातं. आज हुजूर साहिब शिखांच्या पाच तख्तांपैकी एक आहेत. गुरुजींची विचारधारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य विचारांशी जुळते, अन्यायांविरुद्ध उभं राहण्याची प्रेरणा देते. Guru Gobind Singh जयंतीनिमित्त एस व्ही मराठीकडून या महान योद्ध्याला मानाचा मुजरा. धन्यवाद.